मित्रांनो, ऋषिकेश रोडला अशा लागल्यात गाड्या, या ठिकाणी ट्रिप कार्ड चेक केलं जात आहे. तर मित्रांनो, आता पोहोचलोय अलकनंदा आणि भागीरथीच्या संगमावर. ही जी मोठी नदी येते ना, ही अलकनंदा आहे आणि भागीरथीचा प्रवाह मित्रांनो. फायनली मित्रांनो, devprayag sangam नंतर आता थोडा ट्रॅव्हल नंतर आम्ही पोहोचलो dharidevi Mandir. हा आहे प्रवेशद्वार इकडचा. मित्रांनो, आता पुन्हा एकदा आम्ही एक 50 किलोमीटरचं ट्रॅव्हल केलेलं आहे आणि आता थांबलो आम्ही चहा पियाला. भाईची ड्रीम कंप्लीट होणार आहे, ड्रीम कंप्लीट. 2-3 वर्ष दिसतात धडपडतं केदारनाथला आला. सो फायनली मित्रांनो, आता आम्ही रूम चेकआउट केलेले आहेत. पाहू शकता माझ्या वाटे बॅग वगैरे आहेत. आता मी चाललो आहे, आमची गाडी आलेली आहे, गाडीमध्ये आमचं सगळं लोड करू आणि आता इकडनं केदारनाथसाठी आम्ही निघणार आहोत. तर आता हरिद्वार आम्ही सोडणार आहोत मित्रांनो आणि केदारनाथसाठी आमची यात्रा चालू होणार आहे. सो पाहू शकता मित्रांनो, ही आपली टेम्पो ट्रॅव्हलर्स आहे. गाडी लागलेली आहे. आता सगळं शिफ्ट वगैरे करतो आणि लगेच इकडनं लवकरात लवकर निघायचा प्रयत्न करतो. फायनली मित्रांनो, आमची केदारनाथची टूर स्टार्ट झालेली आहे. आता आम्ही हरिद्वारवरून निघालेलो आहोत, बसमध्ये बसलो आहोत. पाहू शकता आपली मंडळी. चला तर आता भेटतो, मध्ये नाश्ता वगैरे करू, ते पण तुम्हाला लागेल. आणि पूर्ण रोडचा अपडेट आहे, रोड कसं आहे काय आहे ते, किती ट्रॅफिक वगैरे येते. तर मित्रांनो, तुम्ही केदारनाथ किंवा चारधामसाठी येत असाल, रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे मित्रांनो. आणि इकडे ट्रिप कार्ड पण बनवलं जातं आहे. ड्रायव्हर गेला आता आमचा सगळं रजिस्ट्रेशनचे फॉर्म वगैरे घेऊन ट्रिप कार्ड बनवलं त्यांनी.
शानी जेवला का? शानी, शानी जेवला?
फुल गर्दी लागली इकडं. जेवलो.
Okay, good night.
मित्रांनो, पाहू शकता आपली मंडळी इकडे चालले सध्या 400 पार.
माझा तुम्हाला काय आहे?
मित्रांनो, ऋषिकेश रोडला अशा लागल्यात गाड्या, या ठिकाणी ट्रिप कार्ड चेक केलं जातं आहे आणि यात्रा रजिस्ट्रेशन चेक केलं जातात. तर मित्रांनो, आता आम्ही ऋषिकेशच्या घाटामध्ये होतो. चेक पॉईंट वगैरे आम्ही निघलेलो आहोत. आता थोडी नॉर्मल ट्रॉफिक होती, ट्रॉफिकमध्ये पण निघलेलो आहोत. आता आमचा आता प्रवास खरा चालू झालेला आहे पूर्ण. तर 7 दिवस आम्ही पूर्ण पहाडामध्ये राहणार आहोत. तुम्हाला 7 दिवसाची पूर्ण डिटेल्स देत राहील, व्हिडिओमध्ये बनवून राहा. मित्रांनो, तुम्ही ऋषिकेशचा जो घाट आहे तो चढल्यानंतर तुम्हाला एक चेक पॉईंट अजून एक लागेल. इकडे पण तुमचं रजिस्ट्रेशन वगैरे चेक केलं जातं आहे. ऋषिकेशच्या घाटात मित्रांनो पुढं वरती आलात ना, तर इकडे एक चेक पॉईंट आहे, पाहू शकता तुम्ही. यात्री पंजीकरण केंद्र, चारधाम यात्रा रजिस्ट्रेशनसाठी इकडे यात्रा चेक केली जाते रजिस्ट्रेशन.
फायनली आमची चेकिंग झाल्यानंतर आम्ही आता निघलो आहोत पुन्हा एकदा केदारनाथ रूटला. तुम्हाला तिकडे चेक पॉईंट वगैरे असेल, काय दिसण्यासारखं वेगळे असेल तर मी तुम्हाला नक्कीच अपडेट देत राहीन. व्हिडिओ पाहत राहा. तर मित्रांनो 20 ते 25 किलोमीटरचं अंतर कापल्यानंतर आता आम्ही पोहोचलो ऋषिकेशमध्ये. आता इकडे बाजारात थोडे नॉर्मल ट्रॅफिक वगैरे आहे. तर इकडनं आम्ही ऋषिकेशच्या बाहेर गेल्यानंतर नाश्ता करण्यासाठी थांबू, नाश्ता वगैरे करू आणि परत मग आपला प्रवास केदारनाथचा आहे तो स्टार्ट करणार आहोत. मित्रांनो आता हरिद्वारपासून आम्ही 30 ते 40 किलोमीटरचं अंतर कापलेलं आहे आणि नाश्ता करायचा वेळ झाले, 10 वाजून गेलेले आहेत. थोडा नाश्ता वगैरे करतो आणि पुन्हा एकदा आपली यात्रा स्टार्ट करतो. तर मी नाश्त्यामध्ये काय काय खाईन ते तुम्हाला दाखवेन. नाश्ता करायला बसलो मित्रांनो आता आम्ही. पाहू शकता आपली मंडळी सगळी बसले नाश्ता करायला. पराठा मागवलाय, पराठ्याबरोबर लोणचा आणि दही भेटले. दाखवतो मला मी. प्रणय साखर वाटते इकडं दहीमध्ये. हे कसा आहे नाश्ता? अच्छा भाऊ, मॅडम क्या चाहिए आपको? कुछ भी नहीं.
बर्गर मागव ना, हे काय मागवलाय?
बर्गर. ओ केदारनाथला आलाय का मॅकडीला आलाय? सो नाश्ता वगैरे आता झालेला आहे मित्रांनो आपला आणि आता परत यात्रा आपली स्टार्ट करतो. ट्रॅव्हल आपली जर्नी चालू करणार आहेत. पहाड पाहू शकता किती भारी आहे तिकडे पडण्यासाठी आणि खाली लगेच Ganga नदी पण आहे मित्रांनो इकडे. सो फायनली मी मित्रांनो पोहोचलो आता अलकनंदा आणि भागीरथी संगम म्हणजे ते devprayag संगमावर. फुल पब्लिक आहे इकडे. खाली उतरलो दाखवतो तुम्हाला संगम पण मी. सो मित्रांनो पाहू शकता अलकनंदा आणि भागीरथी संगम बघण्यासाठी किती सारी पब्लिक आली आहे.
तर मित्रांनो आता पोहोचलोय अलकनंदा आणि भागीरथीच्या संगमावर. ही जी मोठी नदी येते ना ही अलकनंदा आहे आणि भागीरथीचा प्रवाह मित्रांनो कमी आहे आणि इकडे Ganga तयार होते. तिकडे समोर पब्लिक आहे ना मित्रांनो, तिकडे प्रभू श्री रामाने आपल्या वडिलांचं म्हणजे दशरथ राजाचं पिंडदान केलं होतं या इकडे. फायनली मित्रांनो devprayag sangam नंतर आता थोडा ट्रॅव्हल नंतर आम्ही पोहोचलो dharidevi Mandir. हा आहे प्रवेशद्वार इकडचा धारदेवी मंदिराचा जायचा. धारदेवीचं दर्शन होतो, तुम्हाला पण दाखवतो तिकडचे पब्लिक किती आले ते. तर मित्रांनो धारिदेवी मंदिरात भरपूर सारी गर्दी आहे, पाहू शकता. तर मित्रांनो तुम्हाला थोडं डिस्टन्समध्ये खाली यावं लागेल, कारण dharidevi Mandir हा अलकनंदाच्या मध्ये आहे. अलकनंदामध्ये पूर्ण मध्ये बांधलेलं आहे, पाण्याच्या मध्ये आहे. आणि धारदेवी या उत्तराखंडमधील चार धामच्या रक्षक आहेत मित्रांनो. तुम्हाला तिकडचं व्ह्यू दाखवेन खाली गेल्यावर. भरपूर सारे श्रद्धालू आलेले आहेत तिकडं. तर मित्रांनो धारदेवी मंदिरात तुम्हाला इकडे वरती थोड्या वेळा मार्केट आहे छोटासा, इकडे तुम्हाला प्रसाद वगैरे भरपूर असं काही दुकान आहेत, तुम्ही इकडनं खरेदी करू शकता. छोटासा मार्केट आहे इकडं. हा डाल दूंगा, डाल दूंगा. Okay okay. हां हां मित्रांनो खाली आल्यानंतर तुम्हाला असं प्रवेशद्वार लागेल मित्रांनो. भरपूर सारे श्रद्धालू येतात बघा. dharidevi Mandir आहे मित्रांनो, चार धामचे रक्षक आहेत dharidevi Mandir. मित्रांनो मंदिराचा प्रवेशद्वार लागलाय धारदेवी मंदिरचा. इकडं घंटा वगैरे वाजवतो आणि निघतो आता दर्शना घेण्यासाठी. आतमध्ये कॅमेरा अलाउड असेल तर आतमधलं दाखवेन तुम्हाला मी. थोडं पायऱ्या लागल्या तिकडे जायला. तर मित्रांनो हे आहे धारदेवीचं मंदिर. आतमध्ये वगैरे बंद केलेलं आहे फोटो खिचणं. इकडं होम पेटवतात.
पानी भी आएगा.
तर मित्रांनो, हे आहे dharidevi Mandir आणि धारिदेवी मंदिराच्या समोरच छोटंसं बोट राईड वगैरे आहे. भरपूर सारी पब्लिक आहे इकडे पाहू शकता. ही बोट आहे आणि तिकडे पब्लिक बीचवर आहे. मंदिराच्या समोरच मित्रांनो हा ब्रिज आहे, खूप मोठा ब्रिज आहे. या ब्रिजवर चाललो होतो आम्ही. तर मित्रांनो, हे आहे धारिदेवी समोरच एक ब्रिज आहे, इकडच्या लोकल लोकांना पलीकडे जाण्यासाठी.
हो आमचं घ्या, येऊ घ्या.
तर मित्रांनो, हे आहे dharidevi Mandir आणि ब्रिजवर माझे मित्र फोटोशूट करतात. आजा भाऊ, कसं दर्शन झालं आपलं? मला कसं वाटतंय? फोटो काढतोय का? तर गेल्या वर्षी आम्ही आलो होतो ना, त्यावेळेस असं बोट राईड वगैरे इथे काय नव्हतं. आता बोट राईड वगैरे चालू केलं. हे आहे dharidevi Mandir आणि पर्यटकांसाठी इकडे आता बोट राईड वगैरे आलेले आहे. तर मित्रांनो, फायनली आपण माता धारदेवीचे दर्शन घेतलेलं आहे. आता आपण जाऊ इकडनं आपलं जिकडं स्टे आहे सीतापूर किंवा रामपूरला आपण रूम घेणार आहोत, तर तिकडे जाऊ, फ्रेश वगैरे होऊ. तुम्हाला रस्त्यामधला सर्व अपडेट येत राहतो. अजून भरपूर 120 किलोमीटरचं अंतर आहे अजून सीतापूर इकडनं. तर रस्त्यामधला सर्व अपडेट येत राहतो. तर मित्रांनो, आता आम्ही धारीदेवीपासून कमसे कम 30 ते 40 किलोमीटरचा अंतर कापला आहे. तर आम्ही चाललो आहोत सीतापूरला वस्तीला, म्हणजे इकडं आमचा स्टे आहे. आणि वातावरण एकदम चेंज झालं आहे. पाऊस आला मित्रांनो, थोडं थोडं पाऊस, थोडं थोडं पाऊस पडतोय, वातावरण क्लिअर झालंय. दिवसभर पूर्ण ऊन लागत होतं आणि पूर्ण गरमी, आता एकदम असं थंड वातावरण झालंय. आणि समोरच अलकनंदा मित्रांनो पाहू शकता, अलकनंदा नदी. मी तुम्हाला मागचं व्ह्यू पण दाखवतो. एकदम वेदर इकडचं एकदम चेंज झालंय. पाऊस पडायला लागला मित्रांनो.
मित्रांनो, आता पुन्हा एकदा आम्ही एक 50 किलोमीटरचं ट्रॅव्हल केलेलं आहे आणि आता थांबलो आम्ही चहा पियाला. चाय वगैरे पितो आणि बाकीचं राहिलेलं ट्रॅव्हल येते करून आम्ही सीतापूरला स्टे करण्यासाठी जाणार आहोत. तर आपली मंडळी पाहू शकता, मंडळी आपले उतारले चहा प्यायला. हा कसा बसचा प्रवास वाटला तुला?
मस्त छान वाटला, फक्त डोंगरिया अचानक गंडालो.
डोंगरी मोठे आहे का?
लय मोठे आहे.
मागे तिला तेवढं तिला तिथं पण घे ना, तिथं पण घे, मी जाते तिथं पण घे ना.
या कुत्र्यानं केस काय एवढं मोठं असतात. तर मित्रांनो, आम्ही इकडे चहा प्यायला थांबलोय आणि इकडे घाटीचा पूर्ण व्ह्यू बघा कसला भारी आहे. इकडनं फुल खोल दरी आहे मित्रांनो, किती कसलं खाली आहे. तर मित्रांनो, आता आम्ही रामपूरला स्टेला आलेलो आहोत. 2 रूम आम्ही घेतलेल्या आहेत. इथे शिंदा आम्हाला स्वस्त्यामध्ये थोड्या रूम पडल्या, 4200 रुपये 2 रूमचे प्राईस पडल्यात. रूम पण खूप चांगले आहेत. आणि माझे मित्र आता रात्री केदारनाथला जायचे ट्रेक करण्यासाठी त्याची पॅकिंग करतात. पूर्ण असा पसारा बनवून ठेवले, मी तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही, पसारा मांडलाय पसारा. रात्रीची तयारी झाली, रात्री ट्रेक करायची म्हणजे रात्री उठलो, आंघोळ धुलो का लगेच बॅग उचलून जाणार आहोत. चिवडा विडा टाकलाय, खायचं सामान वगैरे. उत्साहिक झालेत उत्साहिक. भाईची ड्रीम कंप्लीट होणार आहे, ड्रीम कंप्लीट. 2-3 वर्ष दिसतात अरपाडतं केदारनाथला आला, ड्रीम कंप्लीट होणार आहे भाईची. आजा भाऊ फुल रेडी.